DSLR कॅमेरा सोडा, आता अवघ्या 20 हजारामध्ये खरेदी करा हे बेस्ट कॅमेरा फोन. फोन खरेदी करताना त्याचे कॅमेरा फीचर पहिले तपासले जाते. चांगली फोटो क्वालिटी मिळेल असेच फोन खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल जास्त असतो. तसेच फोटोग्राफीची आवड असेल तर तुम्ही 20 हजाराच्या बजेटमध्ये बाजारात आलेले लेटेस्ट आणि बेस्ट कॅमेरा फोन शोधत असाल तर हे फोन तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतात. टेक्नो कॅमन 20 प्रो 5G या फोनची किंमत 19,390 रुपये आहे. हा फोन 64 मेगापिक्सल RGBW OIS मुख्य कॅमेरा, 2 मेगापिक्सल मॅक्रो कॅमेरा आणि 2 मेगापिक्सल फोकस कॅमेऱ्यासह येतो. तर यात सेल्फीसाठी 32 मेगापिक्सल कॅमेरा आहे. यात मीडियाटेक डायमेन्सिटी 8050 प्रोसेसर आहे. सॅमसंग गॅलक्सी M34 5G या फोनची किंमत 18,999 रुपये आहे. हा फोन 50 मेगापिक्सल अधिक 8 मेगापिक्सल अधिक 2 मेगापिक्सल रिअर कॅमेरा सेटअप आणि 13 मेगापिक्सल फ्रंट कॅमेरासह येतो. तसेच यात 6000 मिली अँपियर आवर बॅटरी आणि ऑक्टाकोर एक्झेनॉस 1280 प्रोसेसर आहे. त्यामुळे सर्वोत्तम कॅमेरा असलेला smartphone खरेदी करायचा असल्यास हा एक smartphone सर्वात बेस्ट आहे. Redmi Note 12 5G. Redmi Note 12 स्मार्टफोनमध्ये 48 megapixel triple camera setup देण्यात आला आहे. याला 120 हर्ट्स रिफ्रेश रेट सपोर्ट आणि 33 वॅट फास्ट चार्जिंग दिले जात आहे. रेडमी नोट 12 प्रो स्मार्टफोनमध्ये मीडियाटेक डायमेन्सिटी 1080 प्रोसेसर देण्यात आला आहे. हा एक फोटो काढण्यासाठी छान फोन आहे. Realme 10 Pro 5G या फोनची किंमत 18,999 इतकी आहे. हा फोन 108 मेगापिक्सल अधिक 2 मेगापिक्सल रिअर कॅमेरा आणि 16 मेगापिक्सल फ्रंट कॅमेरासह येतो. यासोबतच स्नॅपड्रॅगन 695 5G processor आणि 5000 मिली अँपियर आवर बॅटरी देखील यामध्ये उपलब्ध आहे. OnePlus Nord CE 3 Lite 5G या फोनची किंमत 19,999 रुपये आहे. हा फोन 108 मेगापिक्सल बॅक कॅमेरा, 2 megapixel depth assist lens आणि 2 मेगापिक्सल मॅक्रो कॅमेऱ्यासह येतो. यामध्ये 16 मेगापिक्सल सेल्फी कॅमेरा येत आहे. यासोबतच यामध्ये 695 5G Snapdragon processor देखील उपलब्ध आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.